मान्सून धमाका, 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, kopargaon. kopargaon शहर पोलिसांनी शहर पोलीस स्टेशन हद्दीतील शिंगणापूर, संवत्सर, सुभाषनगर या ठिकाणी गावठी हातभट्टीवर व बेकायदेशीर दारू विक्री होणाऱ्या ठिकाणावर छापा टाकून हातभट्ट्या उद्ध्वस्त करत जवळपास 1,12,500ची गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याचे कच्चे रसायन व तयार दारूचा केला नाश आहे. सदरची कारवाई शहर 29 जुलै 2025 रोजी सकाळच्या सुमारास केली आहे. सदर प्रकरणी शहर पोलिसांनी मंदाबाई बळीराम आहेर, राहणार मनाई वस्ती, शिंगणापूर, तालुका नानासाहेब कारभारी गायकवाड, राहणार मनाई वस्ती, संवत्सर, तालुका kopargaon, तसेच सुभाषनगर भागात रमेश पुंडलिक रेठे, राहणार सुभाषनगर, तालुका kopargaon यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तसेच kopargaon शहर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पाहिजे आरोपी 1 व अजामीनपात्र वॉरंटातील 8 आरोपींना आज अटक केली आहे. सदरची कारवाई अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिरीष वमणे यांचे मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, उपतालुका उपपोलीस निरीक्षक kopargaon Deepak Rote, police head constable Deepak Rokade, Satish Kathe, Gopinath Kandalkar, Eknath Limbore, police constable Shrikant Kurhade, Prasad Salunke, Pravin Randhir, Ganesh Kakade आदींनी केलेली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, kopargaon. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon.